कळवण तालुक्यातील आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात अधिकाऱ्यांनी दिली दुय्यम वागणूक. कळवण तालुक्यातील विविध आदिवासी संघटनेच्या पदाधिकारी यांनी विविध मागण्यांसाठी कळवण प्रकल्प कार्यालयात निवेदन देण्यासाठी आले असता येथील कर्मचारी यांनी आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना साधारणपणे अर्धा ते एक तास बैठक रूममध्ये बसवून ठेवले. कळवण तालुका हा आत्ता कुठंतरी शैक्षणिक प्रवाहात येत आहे आणि शैक्षणिक विषयी समस्या घेऊन आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांना निवेदन देण्यासाठी व चर्चा करण्यासाठी आले असता प्रकल्प अधिकारी हे रजेवर असल्याने तेथील शिपायांनी सहाय्यक प्रकल्प अधिकारी चौधरी यांना सांगून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जास्त संख्येनं असल्याने मीटिंग रूममध्ये बसण्यास सांगितले. साधारण अर्धा ते एक तास होऊनही ना चौधरी साहेब किंवा शिक्षण विभागाचे साबळे साहेब आले. प्रकल्प कार्यालय हे फक्त पैसे कमवण्याचं साधन झालं आहे का? इथं शिक्षणाला व शैक्षणिक विषयाला येथील कर्मचाऱ्यांना काही देणं घेणं नाही असं वाटायला लागलंय. येथील कर्मचाऱ्यांना कोणाचा धाक नाही असं वाटायला लागलंय. कळवण प्रकल्प शैक्षणिक शाखेचा बोजवारा उडालेला दिसतोय. रोज पालक पाचवी व अकरावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवण्यासाठी कार्यालयात व आश्रमशाळेत चकरा मारताना दिसत आहेत. तरीही शिक्षण विभागातील कर्मचारी, मुख्याध्यापक हे पालकांना उडवाउडवीची उत्तरं देऊन माघारी पाठवतात. अधिकाऱ्यांनी वेळीच या गोष्टीची दखल घेतली असती तर आज होणारे प्रकार घडले नसते. तसेच वर्ग चार कर्मचारी त्याच शाळेवर सात ते आठ वर्ष ठिय्या मांडून असल्याने त्यांचे नातेवाईक यांना वर्ग चारमध्ये घेण्याचा प्रकार आढळून येत आहे. तसेच असे कर्मचारी मनमानी कारभार करत मुख्याध्यापक व वरिष्ठांना जुमानत नसल्याचीही चर्चा आहे. कार्यालय आस्थापना विभागात शालेय शिक्षक असतात, मग शाळेवर शिक्षक नसल्याची ओरड होताना दिसत आहे. तरीही यात सुधारणा झाली नाही तर सर्व संघटना कार्यालयासमोर उपोषणाला बसतील अशी माहितीही संघटनेचे पदाधिकारी यांनी दिली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
संदर्भामध्ये तुम्हाला या ठिकाणी अ, सविस्तर उत्तर नाही मिळालं तर तुम्ही यापुढचं पाऊल काय उचलणार आहात?
आता आम्हाला पी ओ साहेबांनी मेसेज केला की अ, आम्ही आज भेटणार नाही कारण ते रजेवर आहे. म्हणून कळवण प्रकल्पामध्ये येणारे सात तालुके, सात तालुक्यामधले प्रत्येक तालुक्यामधले आदिवासी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार होता. पण आम्ही त्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही येऊ नका. पुढच्या वेळेस येताना साधारण तीन ते चार हजाराच्या दरम्यान युवक वर्ग या ठिकाणी असणार, पालक वर्ग या ठिकाणी असणार, महिला वर्ग या ठिकाणी असणार, ज्या मुलांना शाळेत ॲडमिशन भेटलं नाही ते शाळेतले विद्यार्थी या ठिकाणी असणार आणि त्याच्यावरती जोपर्यंत तोडगा मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही, हे तुम्हाला तुमच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला कळवणार आहोत.